या मार्गात येणारा माणूस सुखी का होतो? चमत्कार का घडते? हा महत्वाचे आहे. दुःखाचे कारण इथं नाहीसे होतात. तुमचं आचरण शुद्ध होते, तुमची व्यसनं नाहीशी होते, तुमच्या बाहेर जाणारा पैसा, तुमच्या मागं लागलेली किरकिर तुमच्या आचरणामुळे नाहीशी होते. शेवटी येते त्याला हात दाखवायला जा, त्याला गंडा, कोणीकडे साडेसाती पहा, कुठं शनी पहा, कुठं मंगळ लागला, यामुळे तुम्ही परेशान होता. तो काही नाही काही काढते. इथं तसं नाही. तुम्हाला ग्रहण पाहायचं नाही की कुंडली पाहायची नाही की मंगळ पाहायचं नाही. भगवान बाबा हनुमानजी म्हणा आणि का देवानी प्रत्येक दिवस देवाने तयार केलाय. मग एक दिवस शुभ आहे आणि एक दिवस अशुभ आहे कोण सांगितलं? अशुभ दिवस अशुभ मुहूर्त आहे म्हणून का
manav dharm ki jay. मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे। आज हम इस वीडियो
भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek, परमपूज्य parmatma ek, सेवक मंडळ टिमकी नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजचे हे नवन का नववे हवन कार्य श्रीमान्य श्यामजी गहे यांच्याकडे पार पडले आहे. त्यानिमित्त आजचे हे चर्चासत्र आपण आयोजित केले आहे. या चर्चासत्रामध्ये स्वयं सृष्टीविधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजी आपले सद्गुरू हे सुद्धा उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आई वाराणसी आई या सुद्धा उपस्थित आहे, त्यांनाही माझा प्रणाम. तसेच उपस्थित आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, या गावातील मार्गदर्शक, ज्येष्ठ सेवक सेविका, बालगोपाळ या सर्वांना माझा नमस्कार. आजची ही चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकांचे अनुभव आणि ज्येष्ठांचे मार्गदर्शन यावर आधारित आहे. संचालकांनी मला मार्गाविषयी थोडक्यात बोलण्याला विनंती केली, संधी दिली, यासाठी मी त्यांचा सर्वप्रथम आभारी आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी हे गोरगरिबांना सुखी करण्यासाठी एक संजीवनी देऊन गेले. पूर्व पार प्राचीन काळापासून जेव्हापासून माणसाला समज आली, या निसर्गाच्या शक्तीला नाव देता देता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागी वेगवेगळे देव, धर्म, पंथ निर्माण झाले आणि या समाजाला, माणसाला सुखी करण्यासाठी प्रयत्न झाले. पण माणसा एवढा स्वार्थी व्यक्ती कोणीच नाही. जेव्हा या नियमासाठी देव धर्म निर्माण झाले, प्रत्येकाने त्याचा फायदा घेण्यासाठी कर्मकांडाचं अवडंबर, पूजा पद्धती आणि या धर्माचं प्रमुख पद किंवा पुरोहित ज्या ज्याला म्हणता येईल, भट म्हणा काही म्हणा, ज्यांच्याकडे हे दिलं त्या लोकांनी स्वतःचा फायदा करण्यासाठी त्याच्यामध्ये कर्मकांड, जादू, तंत्र मंत्र या गोष्टी गोवल्या.
पण संतांनी परंपरा आणली, परमेश्वर हा सर्वांसाठी सारखा आहे आणि प्रत्येक जण परमेश्वराला प्राप्त करू शकतो. त्यासाठी संत ज्ञानेश्वर झाले, तुकाराम झाले, संत कबीर झाले आणि त्याच याच्यातील आपले महान त्यागी बाबा जुमदेवजी. त्यांनी सांगितलं की तुम्हाला काही पूजापाठ किंवा खूप सारे पोथी पुराण वाचण्याची गरज नाही, साधू मांत्रिकांची गरज नाही, तुम्हाला संस्कृत ग्रंथ खूप काही वाचण्याच्या साधा पद्धत आहे. परमेश्वर एक आहे, त्याला ध्येयाने एक चित्ताने मानायचं आहे. आपण हिंदू धर्मातून येतो, बहुतेक सर्वच आपल्याकडे तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस प्रकारचे देव आहेत. ते वाईट आहे, त्यांच्यामुळे सुख मिळत नाही अशातला भाग नाही, पण त्यांच्या मागं जी कर्मकांड लिहिल्या गेलाय, जी पूजा पद्धती, जे भीती आपल्या मागं लावलेली आहे, ज्यामुळे सर्व गोर गरीब जनता तिथे भरडली जाते, त्यापासून मुक्तता होण्यासाठी हा मार्ग आणला. सर्वात मोठं दुःखाचं कारण असते व्यसन आणि अंधश्रद्धा आणि तुमचे आचरण, या तीन गोष्टीत आपलं दुःख असते. तर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या तीनच गोष्टीवर पहिलं लक्ष केंद्रित केलं. एक महत्वाचं, तुमचं आचरण सुधारलं पाहिजे. तुम्ही जर सरळ मार्गी असाल तर तुम्हाला दुःख येणार नाही. साधा आहे, तिथं काही भगवंतानं चमत्कार करावा असं नाही. भगवंतानं तुम्हाला जन्म दिलाय, सुखी राहणं न राहणं हे तुमच्या हातात आहे. त्याने काही गरिबी जन्म दिला म्हणून तुम्ही दुःखी आहात असं नाही, कोणी श्रीमंता घरी जन्माला आला म्हणून तो सुखी आहे असंही नाही. कोणी कुठेही असला सुखी किंवा दुःखी असू शकतो. महत्वाचं आहे तुमचे विचार आणि आचरण. त्याच्यानंतर येते व्यसन. तुम्ही किती श्रीमंती जन्माला आले आणि व्यसनी झालात तर काय होणार? रंक होऊन, गरीब होऊन, दरिद्री होऊन दुःखी व्हाल. त्याच्यानंतर आहे अंधश्रद्धा. देवदेव करायचं म्हणजे काही रात्र दिवस माळ घेऊन बसायचं, अंगारे धुपारे करायचे, हे मंत्र करायचे, ते मंत्र करायचे आणि आपला प्रपंच सोडून द्यायचा, असं काही आहे का? तसं नाही आहे. याच्यात म्हणूनच दिलंय, पाच मिनिटाची विनंती प्रार्थना आपल्याला दिली आहे आणि एकच मंत्र दिलाय. मंत्र आपल्या मार्गदर्शनात पहा, एकच मंत्र आहे, बाबा हनुमानजी, भगवान बाबा हनुमानजी. त्याच्यानंतर कोणताही मंत्र आपल्याजवळ नाही आहे. आणि हाच सुखाचा मार्ग आहे, हाच महत्वाचा सुखाचा मार्ग आहे की एकच मंत्र आहे आणि त्या मंत्राशिवाय दुसरं काही नाही. एकच परमेश्वर आहे, एकच चित्त आहे, संपला विषय. त्याच्यावरच लक्ष केंद्रित करून आपल्याला काम करायचं असते, महत्वाचं. आणि तुमचं आचरण शुद्ध असायला पाहिजे, कारण की तुमच्या जीवनात येणारं दुःख हे तुमच्या आचरणाशी संबंधित असते. तुम्ही व्यसनी असाल, घरी मारझोड करत असाल, व्यवस्थित राहत नसाल, आपसूक चांगल्या घरी दुःख आहे. तुम्ही सर्व व्यसन सोडा. या मार्गात येणारा माणूस सुखी का होतो? चमत्कार का घडते? हा महत्वाचे आहे. दुःखाचे कारण इथं नाहीसे होतात.
तुमचं आचरण शुद्ध होते, तुमची व्यसनं नाहीशी होते, तुमच्या बाहेर जाणारा पैसा, तुमच्या मागं लागलेली किरकिर तुमच्या आचरणामुळे नाहीशी होते. शेवटी येते मग तुमचा ही पूजा पद्धती. काही झालं याला हात दाखवायला जा, त्याला गंडा, कोणीकडे साडेसाती पहा, कुठं शनी पहा, कुठं मंगळ लागला, यामुळे तुम्ही परेशान होता. तो काही नाही काही काढते. इथं तसं नाही. तुम्हाला ग्रहण पाहायचं नाही की कुंडली पाहायची नाही की मंगळ पाहायचं नाही. भगवान बाबा हनुमानजी म्हणा आणि का देवानी प्रत्येक दिवस देवाने तयार केलाय. मग एक दिवस शुभ आहे आणि एक दिवस अशुभ आहे कोण सांगितलं? अशुभ दिवस अशुभ मुहूर्त आहे म्हणून का पश्चिमेकडून सूर्य उगवलाय का? नाही, तर तसं झालेलं नाही. सर्व दिवस शुभ आहे आणि देवानं दिलेला दिवस आहे, तो शुभ अशुभ राहणार नाही. असे कितीतरी दाखले आहे. तर ही गोष्ट आहे व्यसन, आचरण आणि पूजा पद्धती. इथं तुम्हाला पूजा थोडक्यात निपटवायची आहे. दिवसभर माळ घेऊन बसायचं आणि तेच करायचं असं नाही. माझं एकच म्हणणं आहे, तीन गोष्टीवर लक्ष द्या, कोणत्याही प्रकारचं काम करायचं नाही. एक तुमचं आचरण, दुसरं असते तुमचं व्यसन आणि तिसरं असते तुमची पूजा पद्धती. याचा धंदा उभा राहणार नाही किंवा याचा बाजार उभा राहणार नाही हे पाहायचं. आता आपण पाहतो जग सगळीकडे नुसता बाजार मांडलाय या गोष्टीचा. हा, आणि इथं पहा एक गोष्ट सुटली, हे निष्काम आहे, ही सेवा निष्काम आहे आणि काय म्हणते त्याला फुकट आहे. साधा शब्द म्हणलं फुकट. आज तुमचे बुवाबाजी कीर्तन करायला येते, मोठं मोठं का करायला येते, पुराणं वाचायला येते, लाखो रुपये घेऊन जाते. इथं जेव्हा ज्या गरीब माणसाला आपण हा मार्ग देतो, हा सुखाची किल्ली देतो ज्याच्या हातात, त्याच्या घरी पूर्ण नववं हवन कार्य, पूर्ण दीक्षा होईपर्यंत, प्रतिमा येईपर्यंत मार्गदर्शक त्याच्या घरचं पाणी आणि सुपारी खात नाही. हा चमत्कार आहे. म्हणून इथे परमेश्वर आहे उभा, पैशाचा मागं आणि याच्या मागं उभा नाहीये. याच्यातली ही महत्वाचं वाक्य आणि हे आपण शेवटीपर्यंत पाळलं पाहिजे. कोणत्याही मार्गदर्शकानं म्हणा किंवा कोणत्याही आपल्या सेवकानं, की इथं निष्काम जे आहे सेवा, ती निष्काम जोपर्यंत आहे तोपर्यंत इथं भगवत आहे. आणि जेव्हा इथं बाजार येईल, इथं धंदा येईल, पुराणं कीर्तन करण्याचं काम येईल आणि त्याच्यासाठी पैसे घेण्याची सवय लागल, इथची भगवत कृपा नाहीशी होईल. तर मी एवढंच बोलतो, या तीन गोष्टीकडे लक्ष द्या. महत्वाचं आचरण, व्यसन आणि तुमची पूजा पद्धती जेवढी साधी ठेवता येईल तेवढी साधी ठेवा. त्याच्यात नियमाचं बांडगुळ, बांडगुळ म्हणजे ते एखाद्या झाडावरती वेल चढते ना, आणि त्या वेलेला तुमच्या मिरचीचं झाड पाहिलं प्युअर येल येते, मिरची खाऊन टाकते, झाडही वाढत नाही. तर जेवढं तुम्ही त्याला कठीण पूजा पद्धती कराल, याच्यात जेवढं साधं दिलंय पुस्तकात, एका तासात आपली पूजा संपून जाते. दररोजची विनंती प्रार्थना पाच मिनिटात संपते. जेवढं साधं ठेवाल तोपर्यंत हा मार्ग व्यवस्थित. याच्यावर जेवढे आवरण चढवार पूजा पद्धतीचे, मंत्राचे, या नियम तो नियम, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जशी पूजा पद्धती दिली तेवढीच पाळत राहा. त्याच्यात तुमचं कोणतंही ॲडिशन लावू नका. आणि हे ॲडिशन लावलं म्हणूनच एवढे धर्म झाले, तर हे लागलं नाही पाहिजे. तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि भगवान बाबा हनुमानजी यांना माझ्या हातून काही चुका घडल्या असतील, बोलण्यात काही चुका घडल्या असतील, याबद्दल मी महान त्यागी बाबा जुमदेवजी, आई वाराणसी आई, उपस्थित अध्यक्ष, सेवक मंडळ, सेविका, बालगोपाळ या सर्वांना माफी मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो.